8 दिवसापासून त्याच्यामध्ये हिंगोली शहराचा पाणीपुरवठा बंद झाला. आपल्यासोबत जिल्हाधिकारी सुद्धा गोयल साहेब. गोयल साहेब, पाणीपुरवठा लोकांना कधी मिळणार आहे आणि ते काय परिस्थिती आहे? काय सांगता आपण?
आपलं जे हिंगोली शहरचे जे पाणी पुरवठा योजना आपलं धरण सिद्धेश्वर धरणवरून जे आहे, तर आपल्या इथं सिद्धनाथ नदी जे आहे त्याच्यामध्ये थोडा पूर आल्यामुळे या योजनाचे जे रायझिंग मेनचे पाईपलाईन होते त्याचे 3-4 पाईप वाहून गेले, म्हणून आपला पाणी पुरवठा बंद झालेला आहे. सध्या आम्ही युद्ध पातळीवर काम करतोय. नगरपालिका प्रशासनामार्फत त्यांची पूर्ण टीम इथे आहे आणि आपण पाईप आणि बँड्स आणि सगळी साहित्य इथे मागवलेलं आहे आणि रात्री आणि दिवसात काम करून आपण 3 ते 4 दिवसात काम पूर्ण करून रीतसर पाणी पुरवठा सुरू करण्याचे नियोजन करतो.
सर, तुम्ही नागरिकांना काय आवाहन करता आणि पाणी कसं वापरायचं त्यांना?
ही महत्त्वाची गोष्ट आहे, कारण आज रोजी आपल्याला पाणी पुरवठा थोडा बंद झाल्यामुळे नागरिकांनी पाण्याचा काटेकोरपणे वापर करावा, विनाकारण पाणी वाया जाणार नाही याच्यावर लक्ष ठेवावे. विशेष करून आपण नल उघडा सोडून देतो, आंघोळ करताना नल उघडा सोडून देतो, भांडे घासताना नल उघडा सोडून देतो. तसं ना करता पाणी वाचवण्याचा आपण प्रयत्न करावा असं मी सर्व नागरिकांना आवाहन करतो आणि प्रशासनामार्फत आपण योग्य ते सर्व मदत त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू.
सर, साधारण किती दिवसामध्ये पाणी पुरवठा चालू होईल?
अंदाज असा आहे की आमच्या तर असं नियोजन आहे की लवकरात लवकर सुरू आहे, पण अंदाजित 3-1 दिवसात आपला पाणी पुरवठा सुरू होऊन जाईल.
तर हे होते जिल्हाधिकारी गोयल साहेबांनी सांगितलं की मागील 3 ते 4 दिवसामध्ये हे युद्ध पातळीवर काम चालू आहे आणि लवकरच शहरवासियांना चांगलं पाणी मिळणार आहे. Sudhakar Wadhave, महाराष्ट्र 24 न्यूज.